नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ऑटोमोटिव्ह चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत हुंडाईच्या सर्वात लोकप्रिय SUVबद्दल. होय, हीच ती नवीन Hyundai Venue 2025. ही कार आली अजून स्मार्ट, सेफ आणि लक्झरी लुकमध्ये. तर चला पाहूया Venue 2025मध्ये नक्की काय नवीन आलं आहे. सर्वात आधी बोलूया तिच्या डिझाईनबद्दल. Venue 2025मध्ये हुंडाईने पूर्णपणे नवा लुक दिला आहे. समोरच्या बाजूला मोठी पॅरामेट्रिक फ्रंट ग्रिल, LED DRLs आणि नवीन प्रोजेक्टर हेडलॅम्प देण्यात आले आहेत. नवीन अलॉय व्हील्स, अपडेट बंपर्स आणि रिअर कनेक्टेड टेललॅम्प्समुळे व्हेन्यू आता आधीपेक्षा जास्त स्पोर्टी आणि प्रीमियम दिसते. कलरही ऑप्शन वाढले, जसे की फायर रेड, ब्ल्यू, ग्रे आणि व्हाईट असे ऑप्शन भेटतात. Venue 2025मध्ये आहेत तीन दमदार इंजिन ऑप्शन. 1.2 litre petrol, जे 83 PS power आणि 114 न्यूटन मीटर टॉर्क जनरेट करते. दुसरे आहे 1.0 litre turbo petrol engine, जे 120 PSची पॉवर आणि 172 न्यूटन मीटर टॉर्क जनरेट करते. तिसरे आहे 1.5 litre diesel engine, जे 116 PSची पॉवर आणि 250 न्यूटन मीटर टॉर्क जनरेट करते. ट्रान्समिशन बाबतीतही पर्याय आहेत: 5 speed manual, 6 speed IMT आणि 7 स्पीड DCT. म्हणजेच तुमच्या गरजेनुसार तुम्ही निवडू शकता. सिटी ड्राईव्हसाठी स्मूथ पेट्रोल, हायवेवर दमदार डिझेल इंजिन. व्हेन्यूमध्ये सेफ्टीवर हुंडाईने खूप फोकस केला आहे. या गाडीत मिळतात 33 स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स. त्यात प्रमुख आहेत 6 एअरबॅग, ESC म्हणजेच electronic stability control, hill assist control, TPMS म्हणजे tyre pressure monitoring system, vehicle stability management आणि सर्वात मोठा अपडेट म्हणजे ADAS technology. ADAS म्हणजे ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टन्स सिस्टीम, जे गाडीला स्वतःचं ब्रेन देतं, जसं की lane keep assist, driver attention alert आणि स्मार्ट क्रूज कंट्रोल. म्हणजे व्हेन्यू आता बनली आहे आधीपेक्षा जास्त इंटेलिजंट आणि सेफ. आता बोलूया गाडीच्या इंटेरियरबद्दल. व्हेन्यूचं केबिन आता दिसतं जास्त प्रीमियम आणि फ्युचरिस्टिक. इथे मिळतात 8 बॉस प्रीमियम स्पीकर, जे देतात सिनेमासारखा साऊंड क्लिअरिटी अनुभव. फ्रंट व्हेंटिलेटेड सीट्स, लांब ड्राईव्हसाठी मस्त आरामात. 10.25 इंचचा टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम, ज्यात अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले दोन्ही मिळतात. 360 डिग्री सराउंड कॅमेरा, पार्किंगसाठी एकदम सोय. ॲम्बियंट लाईटिंग, जी ड्राईव्ह दरम्यान मूड फ्रेश ठेवते. हुंडाई व्हेन्यूने इंटेरियर असं डिझाईन केलं की तुम्हाला लक्झरी SUVचा फील येईल, पण कॉम्पॅक्ट साईजमध्ये. व्हेन्यू चालवताना सगळ्यात पहिली गोष्ट जाणवते ती म्हणजे स्मूथनेस आणि बॅलेन्स. सस्पेन्शन खूप कम्फर्टेबल आहेत, स्टिअरिंगही लाईट आहे. टर्बो इंजिन तर खूपच पॉवरफुल वाटतं. हायवेवर ओव्हरटेक करताना अजिबात ताण येत नाही. डिझेल व्हर्जन जास्त मायलेज देतं, साधारणतः 20+ किलोमीटर लिटरपर्यंत, तर पेट्रोल व्हर्जन सिटी ड्राईव्हसाठी एकदम परफेक्ट आहे. व्हेन्यूमध्ये हुंडाईने नवे व्हेरियंट्स आणले आहेत, HX2, HX4 आणि HX5. Venue HX2ची किंमत 7,89,000 अशी असणार आहे, तर व्हेन्यू HX4ची किंमत 8,79,000, तर व्हेन्यू HX5ची किंमत 9,14,000 टॉप व्हेरियंट इतकी असणार आहे. म्हणजेच किंमत योग्य आहे, कारण फीचर्स खूपच प्रीमियम लेवलचे दिलेले आहेत. व्हेन्यू सध्या स्पर्धा करते टाटा नेक्सॉन, किया सोनेट, मारुती ब्रेझा आणि महिंद्रा XUV 300 सारख्या SUVसोबत. पण व्हेन्यूचा फायदा असा आहे की ती कॉम्पॅक्ट असली तरी फीचर्स आणि टेक्नॉलॉजीच्या बाबतीत इतरांपेक्षा एक पाऊल पुढे आहे. ADAS, 8 Bose speaker sound, ventilated seats ही फीचर्स या सेगमेंटमध्ये दुर्मिळ आहेत. थोडक्यात सांगायचं तर Venue 2025 म्हणजे एक कॉम्पॅक्ट SUV जी देईल बिग कार एक्सपिरियन्स. तर मंडळी, ही होती हुंडाई व्हेन्यूची संपूर्ण माहिती. कशी वाटली तुम्हाला ही SUV? तुम्ही व्हेन्यू घ्यायचा विचार कराल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ड्राईव्ह सेफ आणि स्टे कनेक्टेड.